आणि आता थेट जाऊयात, पंतप्रधान मोदी हे कुवैतला पोहोचलेले आहेत, ते कुवैत दौऱ्यावर आहेत. तर ही थेट दृश्य आपण पाहतोय, पंतप्रधान मोदी हे कुवैतला पोहोचले आहेत. पंतप्रधान मोदींना कुवैतचा हा सर्वोच्च पुरस्कार मिळालेला आहे. सर्वोच्च पुरस्कारानं पंतप्रधान मोदींना सन्मानित करण्यात आलेला आहे. तर पंतप्रधान मोदी सध्या दोन दिवसीय कुवैत दौऱ्यावर आहेत आणि पंतप्रधान मोदींना कुवैतचा हा सर्वोच्च पुरस्कार दिला गेलेला आहे. सर्वोच्च पुरस्कारानं त्यांना गौरव करण्यात आला आहे. तर कुवैतचा हा सर्वोच्च पुरस्कार पंतप्रधान मोदींना प्रदान करण्यात आलेला आहे. कुवैतच्या सर्वोच्च पुरस्कारानं पंतप्रधान मोदींना गौरवण्यात आलेला आहे. पंतप्रधान मोदी हे सध्या दोन दिवसीय कुवैत दौऱ्यावर आहेत. तर आपण ही थेट दृश्य पाहतोय, पंतप्रधान मोदींना कुवैतचा सर्वोच्च पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलेला आहे. पंतप्रधान मोदी हे दोन दिवसीय कुवैत दौऱ्यावर आहेत आणि पंतप्रधान मोदींना हा कुवैतचा सर्वोच्च पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. Order of Mubarak Al Kabeer या पुरस्कारानं पंतप्रधान मोदींना सन्मानित करण्यात आलेला आहे. कुवैतचा हा सर्वोच्च असा पुरस्कार आहे. Order of Mubarak Al Kabeer या पुरस्कारानं पंतप्रधान मोदींना गौरव करण्यात आलेला आहे. कुवैतचा हा सर्वोच्च पुरस्कार मानला जातो order of Mubarak Al Kabeer आणि या पुरस्कारानं पंतप्रधान मोदींना गौरवण्यात आलेला आहे. मोदी हे दोन दिवसाच्या कुवैत दौऱ्यावर सध्या आहेत आणि त्यांना कुवैतचा सर्वोच्च पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. Order of Mubarak Al Kabeer हा कुवैतचा सर्वोच्च पुरस्कार आहे आणि तो पंतप्रधान मोदींना प्रदान करण्यात आलेला आहे. कुवैतच्या सर्वोच्च पुरस्कारानं पंतप्रधान नरेंद्र मोदींना गौरवण्यात आलेला आहे. Order of Mubarak Al Kabeer हा कुवैतचा सर्वोच्च पुरस्कार आहे आणि कुवैतच्या या सर्वोच्च पुरस्कारानं मोदींना गौरवण्यात आलं आहे.